गोपाल कृष्ण भगवान की जय.
क्रूर कंसाच्या बंदीगृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपेत, उघडली सारे द्वारे अवचित. जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी यमुने काठी आले चालुनी. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणूनी ठेवी सत्वरी. बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाई ठाई ठाई. माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून
निघालती साद.
भरल्या गोकुळी नवीन छंद, पाहुणी सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पूजली पाचवी,
वेलींना फुले नवी पालवी.
हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मणी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन,
साऱ्या गावात वाटती वान.
नारी नारी
नर नारी सारे गोळा होऊन रिझविती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी थाट न्यारा, जणू सटवीच घालते फेरा. सायंकाळच्या शुभ्र प्रहरा, याग याग
बायांनो अंगारा करा,
जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीत,
थाटामाटाने
बाळा सांगती,
बाळंतीला नाहू घालती.
गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस.
उदंड आयुष्य लाभो बाळास, खेळणे पाळणे वाई न खास,
जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा शृंगार,
नावी सारवी घर आणि दार.
नाचती सानंदे गवळ्याची पोर, यशोदा
ओट्या भरी झरझर, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा माई बैसली मंचकी. आनंद मनी आणि मुखी, घडोघडी घनश्याम देखी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट,
पंच पंचपक्वानांची करीते वाटवाट.
दारी हजारो अंथरले पाट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा रंग, बाळ खेळे श्रीरंग, बाळाच्या हसण्याचा न्यारा चढंग, पाहुणी नरनारी जाहले दंग, जो बाळा जो जो रे जो.
पाळण्यात
चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवते अवघे ब्राह्मण, टकमक पाये मण मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. शुभ दिन तो आला पंधरावा,
अवघ्या नारीचा भरला गोविंद गोपाळ
मेळावा, म्हणती घ्यावा आणि पडावा, जो बाबा
जो बाळा जो जो रे जो.
सोळाव्या दिवशी न्यारा सोहळा, आपुल्या थांबी कटाळा, निद्रा करी लागू दे डोळा, दास कोंदी गणवेळा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
चाळा